तांदळाच्या भाकरीबरोबर तर चांगलीच लागते, काय हवे?
हा, मस्त लागते खायला.
होय. चटपटीत कुरकुरीत सुक्या बोंबलाची कोशिंबीर खाण्यासाठी तयार, आमचा कोकणी पदार्थ. नमस्कार, आज मी तुम्हाला सुक्या बोंबलाची चटपटीत कुरकुरीत अशी कोशिंबीर करून दाखवणार आहे. आमचा हा कोकणी नाश्ता आहे. गरमागरम भाकरी आणि ही सुक्या बोंबलाची कोशिंबीर. या पावसाच्या दिवसात आणखी ह्या बोंबलाची कशी चव वाढते.
हा, आणि ह्या पावसाळ्या दिवसात आम्ही हा बनवून खातोच, अगदी भारी लागते चव.
हा हा भारी लागते. आता आपण साहित्याकडे वळूया. हे मी बोंबील घेतलेत आहेत. हे बघा, सुके बोंबील अशी डोकी काढून असे सुकवून ठेवायचे डब्यात, म्हणजे टिकतात पण चांगले. काय हवे?
हा, असे साफ करून ठेवायचे.
हा, साफ करून ठेवायची, डोकी काढून ठेवायची बोंबलाची. हे बघा, असे सुकवून व्यवस्थित ठेवले ना, आणि फिरकीच्या झाकण्यात पॅक हवाबंद डब्यात ठेवायचे आहेत आपल्याला हे बोंबील.
हा.
असे कुठलीच वस्तू सुकी मच्छी असेल ना तर हवाबंद डब्यात पॅक करून सुकवून चांगली ठेवायची, राहते चांगली मग.
हा, म्हणजे नरम पडत नाही.
हा, हे बघा, हे असे सुके बोंबील. चार कांदे घेतलेत आहेत, असा बारीक चौकोनी कापून घ्यायचा कांदा. हे बघा, मी चार घेतलेत आहेत कांदे. तुम्ही कसं आपल्या आपल्या घरात किती माणसं आहेत ना त्या अंदाजानुसार आपण कांदा घ्यायचा. आणि कांद्याचं आणि बोंबलाचं प्रमाण कसं आहे माहिती आहे, कांदा आपल्याला जास्त घ्यायचा आहे आणि बोंबील आपल्याला कमी घ्यायचे आहेत.
हा.
काय हवे असं.
हा, कारण कुरकुरीत कांदा आहे ना, ह्या चटणीमध्ये, ह्या कोशिंबीरमध्ये खायला खूप छान लागतो.
हा हा असं. आणि ओली मिरची घेतली आहे, मध्ये कट करायची मिरची आणि बारीक अशी कापून घ्यायची. कोथिंबीर, त्यानंतर हे कोकम आगळ, लाल मसाला आणि मीठ. कोकम आगळ जर तुमच्याकडे नसेल ना तर लिंबू पिळलात तरी पण चालेल. काय हवे असं.
हा, पण कोकम आगळची चवच खूप भारी लागते नाही.
हा हा
माशाचा पदार्थ असला की असा कोकम आगळच वापरा.
हा. आता आपण ही सुक्या बोंबलाची कोशिंबीर करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी हे बोंबील आपल्याला कापून घ्यायचे आहेत आणि गरम पाण्यातून धुवून घ्यायचे आहेत स्वच्छ. इथे मी हे बोंबील हे बघा तुकडे करून घेतलेत आहेत. एका बोंबलाचे दोन किंवा तीन असे तुकडे करायचे आणि हे कोमट पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला दोन वेळा चांगले स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत.
हा,
आपल्याला भिजत वगैरे ठेवायचे नाही आहेत. हा,
कारण भिजत ठेवलात ना तर बोंबील कसे नरम पडतील.
हा
फक्त आपल्याला एक ते दोन वेळा कोमट पाण्यातून धुवून घ्यायचे जरा फक्त.
असे. आणि असे हे बोंबील असे स्वच्छ असे बघा चोलून घ्यायचे, चोळून असे धुवून घ्यायचे.
म्हणजे दोन वेळा धुतलात ना तुम्ही की बोंबील मग चांगले चेचण्यापुरते नरम होतात. काय हवे?
हां.
आणि असे जास्त भिजव भिजत ठेवलात ना की बोंबील कसे मग नरम पडतात, मग ते नरम बोंबील खायला मग चांगले नाही लागत, असं चव लागत नाही असं.
हां. हां, कोशिंबीर तेवढी चव लागत नाही.
आणि असे हे बोंबील चेचून घ्यायचे. हे बघा, तुम्ही मिक्सरला फिरवलात ना तरी पण चालेल. काय हवे?
हां.
हां, मिक्सरला असे बारीक जरा असे करून घ्यायचे, पण एकदम बारीक नाही करायचे, असे जाडसर ठेवायचे तर ते कुर हां चांगले लागतात.
हां, म्हणजे ते भाकरी बरोबर खाताना चांगले लागतात.
आणि हे बोंबील आपल्याला असे चेचल्यावर असे दोन दोन तुकडे करून घ्यायचे. हे बघा, असे सुटसुटीत करून घ्यायचे, तसेच नाही ठेवायचे, म्हणजे भाजत नाही ना मग आपल्याला कसं भाजायचे आहेत ना.
हां. थोडे कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे, त्यामुळे जरा सुटसुटीत करून घ्यायचे.
हां, सुटसुटीत करून घ्यायचे, असे मोकळे करून घ्यायचे. हे बघा, असे सुटसुटीत करून घ्यायचे चेचल्यावर. हां, मिक्सरला लावल्यावर तसे सुटसुटीत करायची गरज नाही. काय हवे?
हां, मिक्सरला कसे एकदा जसे बारीक होऊन येतात ना, पण जरा चेचल्यावर असे घट्ट राहता कामा नये, अख्खा बोंबील राहता कामा नये, जरा सुटसुटीत करून घ्यायचे.
असं. हां हां, असं. हे असे सगळे झाले आहेत करून. हे बघा, आता आपण हे बोंबील भाजून घ्यायचे आहेत. दाखवते तुम्हाला. तवा तापलाय, कमी गॅस करूनच आपल्याला हा तवा पण तापवून घ्यायचा आहे, कारण का जास्त तापवलात की तेल टाकल्यावर मग धूर येतो ना जास्त मग.
हां.
हे बघा, तवा तापलाय आणि आता आपल्याला ह्याच्यात तव्याला असं तेल लावून घ्यायचं, थोडं तेल टाकायचं आणि हे बोंबील टाकायचे चेचलेले. हे बघा, आणि हे बोंबील आपल्याला असे चांगले परतून घ्यायचे. पहिलं कसं तेल टाकायचं, नाही तर मग तव्याला ते बोंबील चिकटतात. जसं आपण कोलीम म्हणजे सुका जवला भाजतो ना, तेव्हा पण आपल्याला तेल टाकूनच मग भाजायचे आहे, नाही तर तव्याला कसे मग चिकटतात.
हां.
म्हणून सुक्या मच्छीचे तुम्हाला व्हिडिओ आम्ही किती करून दाखवलेले आहेत. काय हवे?
होय, भरपूर दाखवलेत. होय.
हां, आणि वेगवेगळ्या पद्धतीने तसे तुम्ही करा.
रोज पण एक पदार्थ करून कंटाळा येतो की नाही, तसे तुम्ही वेगवेगळे असे बनवा, आज वेगळं उद्या वेगळं असं.
होय. होय, आईन तुम्हाला बोंबीलची असे थोडं वाटण तयार करून, ओलं हिरवं वाटण तयार करून चटणी पण करून दाखवली आहे.
हां दाखवलेली आहे बघा.
त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
हां
बोंबील मसाला करून दाखवलाय, बोंबील फ्राय करून दाखवलाय, असे भरपूर प्रकार आम्ही करून दाखवले आहेत.
करून दाखवलेले आहेत.
त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
हां
सर्व व्हिडिओ बघा तुम्ही.
होय, बरेच प्रकार सुक्या मच्छीचे दाखवलेले आहेत
हां.
आणि अजून पण दाखवायचे आहेत, दाखवू.
होय. पण आपल्याला गॅस कमीच करून परतवायचे आहेत असे.
हां कमीच गॅस करून आपल्याला हे बोंबील असे कुरकुरीत जरा असे करून घ्यायचे, भाजून घ्यायचे चांगले.
हां. पूर्ण गॅस फास्ट करून जर भाजला तर फक्त करपतील ते आणि नरमच राहतील जरा असे, कुरकुरीत होणार नाही.
करप होय होय, कुरकुरीत होत नाही म्हणून.
मग गॅस कमी करूनच आपण हे भाजून घ्यायचे.
हां रोज आपण कसं कांद्या बटाट्यावर असं रोज ओलं ओलं करतो की नाही बाबे, तर एक दिवस हां एक दिवस अशी आपलं करून बघायची जरा कोशिंबीर.
हा, मसाला बनवतो असा. हा.
तांदळाच्या भाकरी बरोबर तर चांगलीच लागते काय बाबे?
हा, मस्त लागते खायला.
होय
दादान तुम्हाला जवळ्याची कोशिंबीर पण करून दाखवली, अगदी कुरकुरीत जवळा.
दाखवलं नाही.
हा, तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा.
बोंबील चांगले असे भाजून झालेत आहेत बघा. हा चुरा वगैरे आहे ना सगळा घ्यायचा, कारण तो बारीक केल्यावर कसा चुरा होतो ना काय काय, म्हणून चांगले असे चुरचुरीत झालेत आहेत. आता गॅस बंद करते.
हाताला जरा चुरचुरीत लागायला पाहिजे, आवाज पण येतोय ना, असा आवाज यायला पाहिजे.
हां यायला पाहिजे. तेल टाकून असं चुरचुरीत असे करून घ्यायचे. आता आपण कोशिंबीर करायला सुरुवात करूया. हे बघा, आता हा कांदा आपल्याला ना असा चुरून घ्यायचा आहे चांगला घेताना. चुरला की कसा कांदा सुटा सुटा होतो काय बे, असं कांदा चुरून टाकला की आता आपल्याला ही बारीक कापलेली मिरची, तुम्हाला जर तिखट आणखीन पाहिजे असेल ना, आणि तिखट अशी मिरची भाकरी बरोबर चांगलीच लागते काय हवे असं.
हा. हा, तुम्हाला तिखट अजून हवे असलं मिरची अजून टाका.
हां मिरची टाकली की आता आपल्याला हे बोंबील टाकायचे आहे. असे चुरचुरीत झालेत आहेत बोंबील. हा चुरा वगैरे घ्यायचा, हा काळा झाला असेल ना तर घेऊ नका, काय हवे मग ती चव चांगली नाही लागत.
हा, मग करपट स्वाद चांगला लागत नाही.
हां आणि आता हा लाल मसाला असा पेरून टाकायचा, चवीपुरतं मीठ, आणि हे कोकम आगळ, तुमच्याकडे आगळ नसलं तर लिंबू पिळून टाकला तरी पण चालेल हा, थोडंसं टाकायचं.
हा.
आणि बारीक चिरलेली अशी कोथिंबीर, अगदी मस्त बघा. आणि चांगलं असं हातानं असं मिक्स करायचं हा,
सगळे मसाले आगळ त्या बोंबीलला लागलं पाहिजे.
लागलं पाहिजे.
चमच्यान कसं मिक्स होणार नाही ना, हाताने तसं मिक्स करायचं.
हां, असं चुरून घ्यायचं परत. कसं दिसतेय बघा बोंबलाची कोशिंबीर. गरम गरम भाकरी भाजा आणि अशी ही सुक्या बोंबलाची चटणी करा, अगदी मस्त.
हा.
करून ठेवू नका जास्त मग.
हा, लगेचच्या लगेच खायची.
हां, लगेचच्या लगेच असा कुरकुरीत कांदा, बोंबील, अगदी चविष्ट.
करून जर ठेवलात ना, ते कांदा वगैरे आहे, मीठ टाकून त्याला थोडं पाणी सुटतं.
हां, पाणी सुटतं ना, म्हणून असं बोंबील एक वेळ भाजून ठेवलात ना तरी पण चालेल.
चालेल. हा.
हां, आणि करताना फक्त मग ताजं असं पटकन करायचं आणि खायचं भाकरीबरोबर.
हा.
चटपटीत कुरकुरीत सुक्या बोंबलाची कोशिंबीर खाण्यासाठी तयार, आमचा कोकणी पदार्थ. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नक्की करून बघा.
तुम्हाला आवडणारच ही रेसिपी.
हां.